हमारे Zamini Haqiqat channel के अंदर आज शेख इकबाल शेख मोहम्मद साहब का प्रवेश हुआ है. हमारे चैनल से ये ढोरकिन के मेहमान हैं, ये जुड़ चुके हैं. इनकी इच्छा है जनता की खिदमत करने की. जमिनी हकीकत चॅनलवर ढोरकीनचे शेख इकबाल हे आमच्या चॅनलमध्ये आजपासून जुळलेले आहे. मित्रांनो, नागरिकांची, सामान्य लोकांची सेवा करा करताना हे पत्रकार आमच्या चॅनलमध्ये आज जुळलेले आहे. आजपासून यांच्या बातम्या जमिनी हकीकत चॅनलवर आपल्याला बघायला मिळणार आहे. आमचे आमचे मॅनेजर शेख अखिल साहेब हे काही बोलतील दोन शब्द.
आजच्या दिवशी जे आहे तर आमचे इकबाल शेख आणि आमचे एडिटर साहेब अ, शेख अ, बशीर पठाण आणि मी शेख अखिल शेख रुस्तम, सताडा बुद्रुक, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. आम्ही जे आहे तर आता यांना जे आहे तो जॉईनिंग केलेले आहे आणि आता हे जे आहे तो पब्लिकची, जनताची सेवा करणार असा यांना जे आहे तर अ, हृदयपासून वचन घेतलेलं आहे आणि याच्या पुढे जे आहे तर हे दोन शब्द बोलणार.
जे बी काम आहे गोरगरीब.
परिचय तुमचा.
माझं नाव इकबाल शेख मोहम्मद, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. मी गोरगरिबाचे काम जो बी आहे, जो बी काम आहे गोरगरिबाचे पैठण तालुक्यातले किंवा मतलब औरंगाबाद काही जिल्ह्यातले, हे काम चांगलं करीन. आणि हा चॅनल जमिनी हकीकत हा फार चॅनल चांगला आहे, याची आवड बी आहे मला. ह्या चॅनलमध्ये मी जुडलो आहे, एवढी माझी एवढंही माझं इच्छा आहे चॅनलमध्ये जोडायची.
शेख इकबाल मोहम्मद भाई हे आमच्या जमिनी हकीकत चॅनलला आजपासून जोडलेले आहे. यांची इच्छा आहे जनतेची सेवा करायची. यांची इच्छा आहे जे दबलेले लोक आहे, अत्याचार सहन करणारे लोक आहे, ज्या लोकांवर अत्याचार होत आहे अशा लोकांना मदत करून आणि यांच्या पदरामध्ये न्याय पाडून देण्याची यांची अ, इच्छा आहे. न्यायपाडा करताना अधिकारी असो, कर्मचारी असो, लोकप्रतिनिधी असो, ह्या लोकांनी आमच्या ह्या शेख इक्बालला सहकार्य करावे ही विनंती करतोय. आणि सामान्य नागरिकांना पण विनंती आहे की तुमची काही समस्या असेल तुमच्या तालुक्यामध्ये, बिडकीन तालुका, पैठण तालुका, पैठण तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये कोणाची काही अडचण असेल तर आमच्या ह्या पत्रकाराला आपण फोन करू शकता.
नाही, हा पैठण तालुका,
नंबर सांगा साहेब तुमचं.
ऐंशी ऐंशी वीस सत्तावीस त्रेसष्ट.
ऐंशी ऐंशी वीस सत्तावीस त्रेसष्ट हा यांचा मोबाईल नंबर आहे. या नंबरवर संपर्क साधावे. हे निशुल्क सेवा देणारा चॅनल आहे जमिनी हकीकत. हिंदीमध्ये जे बो- याचा अर्थ असा होतो का ज्या जमिनीवर घड घडणाऱ्या घटना आहे त्या खऱ्या घटना आहे, त्या अधिकाऱ्यापर्यंत, लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहे आणि सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करावे हीच विनंती आहे सर्वांना. बस.
धन्यवाद.